नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. हिंदू धर्मात सर्वात पवित्र समजल्या जाणाऱ्या असा कुंभमेळा जो की आता प्रयागराज म्हणजे पूर्वीच्या अलाहाबाद येथे संपन्न येथे सुरू आहे, तो आता शेवटच्या टप्प्यात आहे. सव्वीस फेब्रुवारीला शेवटचं शाही स्नान होईल आणि या कुंभमेळ्याची सांगता होणार आहे. एकशे चव्वेचाळीस वर्षांनी या कुंभमेळ्याचा योग आलेला आहे आणि त्यामुळं देशभरातूनच नव्हे तर जगातून हिंदू भाविक प्रयागराजमध्ये येऊन दाखल होत आहेत आणि ती या पवित्र सोहळ्यात सहभाग नोंदवत आहेत. आणि यामुळंच जी प्रचंड गर्दी प्रयागराजमध्ये होत आहे त्यामुळं दुर्घटना पण घडत आहेत. परवा शनिवारी प्रयागराजला जाणं जाण्यासाठी नवी दिल्ली रेल्वे स्टेशनवर अशी रात्री गर्दी झाली की त्या गर्दीचं पर् पर्यावसन चेंगराचेंगरीत झालं आणि या चेंगराचेंगरीत अठराहून अधिक भाविकांचे प्राण गेले. भग ह्या चेंगराचेंगरीमुळं एकच गोंधळ उडाला आणि बराच काळ या रेल्वे स्टेशनवरचं वाहतूक विस्कळीत पण झाल्याचं चित्र पाहायला मिळालं. यावर्षीच्या कुंभमेळ्यात जवळपास दहा ते बारा वेळा आगीच्या घटना पण घडलेल्या आहेत. त्याचबरोबर कुंभमेळ्याच्या ठिकाणी म्हणजे प्रयागराज येथे चेंगराचेंगरी होऊन जवळपास पन्नासच्या आसपास लोकांचे प्राण पण गेलेले आहेत. कारण एकच होतं की एकदम जमा जमतो, चेंगराचेंगरी होते, मग कोण कोणाला तुडवतंय, कोण कुठं पडतंय ह्याचं काही भान राहत नाही, म्हणजे तिथं कळतच नाही. एकमेकांना धक्काबुक्कीच्या म्हणजे पुढं जाण्याच्या आपल्या प्रयत्नात ह्या घटना घडतात आणि अनेक अनेकांना आपले प्राण गमवावे लागतात. आणि त्यामुळं अनेक सोबतच्या लोकांना विर आणि आप्तेष्टांना विरहाची विरह सहन होत नाही आणि ते धाय मोकलून रडापड करत तिथेच थांबलेले असतात. हे घडतं कशामुळं? तर नेमकं या का पवित्र कार्यक्रमाला किती लोक जमतील याचा अंदाज न आल्यामुळं. आणि मग जो शास प्रशासकीय यंत्र यंत्रणेनं अंदाज बांधलेला असतो त्यानुसार नियोजन केलेलं असतं आणि ह्या अंदाजापेक्षा किती तरपट जास्त भाविकांची गर्दी होते आणि मग आपलं पाप क्षालन सा करण्यासाठी आपण कुंभमेळ्यात जातो, पण या पाप क्षालनाच्या ह्याच्यासाठी जे मोठ्या संख्येनं आपण गर्दी करतो ती गर्दी दुर्घटनेसाठी कारणीभूत पण ठरत असते. प्रयागराज कुंभमेळ्यात आखाड्याच्या ह्याच्यात स्वयंपाकच्या रूममध्ये आगी लागल्या, काही ठिकाणी असं याच्यात आगी लागल्या. त्याचबरोबर पवित्र स्नानाच्या आदल्या दिवशी नदीकिनारी जी प्रचंड गर्दी झाली त्यात चेंगराचेंगरी होऊन तीसहून अधिक लोक मरण पावलेले आहेत. दर बारा वर्षांनी देशातील हरिद्वार, प्रयागराज, त्यानंतर त्र्यंबकेश्वर आणि मध्य प्रदेशातील उज्जैन येथे आलटून पालटून कुंभमेळे होत असतात. ही प्रथा फार पुरातन अशी आहे आणि प्रत्येक कुंभमेळ्याला हिंदू भाविक किंवा भाविक मोठ्या संख्येनं गर्दी तिथं त्या कुंभाचं पुण्य वाटून पुण्य आपल्या पदरी पडावं यासाठी जात असतात. आणि जवळपास भारत स्वातंत्र्य झाल्यापासून प्रत्येक कुंभमेळ्यात अशा दुर्घटना घडलेल्या आहेत. सर्वात प्रथम एकोणीसशे चोपन्न साली प्रयागराजच्याच कुंभमेळ्यात दुर्घटना घडली होती आणि जवळपास आठशेच्या आसपास लोकांचे तिथे प्राण गेलेले होते. एकोणीसशे त्यानंतर त्र्याऐंशी शहाऐंशीला हरिद्वार येथील कुंभमेळ्यात अशीच चेंगराचेंगरी झाली आणि पन्नास लोकांना आपला जीव गमवावा लागला होता. त्यानंतर एकोणीसशे सत्तावीसला, त्या अगोदर एकोणीसशे सत्तावीसला पण आणि एकोणीसशे पन्नासला पण हरिद्वारच्या कुंभमेळ्यात अशीच चेंगराचेंगरी झाली होती आणि बरेच लोकांना आपले जीव गमवावे लागले होते. त्यानंतर उज्जैन येथील कुंभमेळ्यात एकोणीसशे ब्याण्णव साली अशीच घटना घडली आणि त्यात त्यातही पन्नास जणांना जीव गमवावा लागला होता. दोन हजार तीनला महाराष्ट्रात नाशिकजवळच्या त्र्यंबकेश्वर येथे जो कुंभमेळा होता त्या कुंभमेळ्यात चेंगराचेंगरी झाली. अफवां अफवांमुळं हे असं घडतं असं काहींचं म्हणणं आहे आणि त्यात तीस जणांना आपले प्राण गमवावे लागले होते. हरिद्वारलाही दोन हजार दहाच्या कुंभात चेंगराचेंगरी झाली आणि पाच जणांचा जीव गमवावा लागला होता.
दोन हजार तेराला प्रयागराज येथेच घटना घडली होती आणि ती कुंभमेळ्याच्या स्थळी नाही तर रेल्वे स्टेशनवर घडली. तिथं जमलेल्या प्रचंड अशा भाविका भाविक प्रवाशांच्या गर्दीमुळं चेंगराचेंगरी झाली. छत्तीस जणांना जीव गमवावा लागला आणि त्यात एक तब्बल एकोणतीस ह्या महिला ह्या होत्या. अशा ह्या घटना घडतात. या घटना पुढील काळात तर घडू नये यासाठी अगदी सूक्ष्म असं निरीक्षण त्याचं आयोजनाचं हे करावं लाग लागेल तर या घटना घडणार नाही असं दिसतंय. स्नान हा दुर्मिळ योग असतो असं भाविकांचं आणि साधू संतांचंही मत आहे. या कुंभमेळ्यात भाव भाविका भाविकांबरोबर असंख्य आखाड्याचे साधू संत आणि त्यांचे आखाडे येत असतात आणि कधीकधी या संत साधू संतांच्या आखाड्या आखाड्यात पण वादविवाद होतो आणि त्यांच्यात पण प्रकरण पार हातघाईवर येतं. हे असं घडत असतं. यासाठी मग आपण कशाला येतो, देवा देवाची शिकवण काय आहे याचं तरी ध्यान ठेवून सगळ्यांनी कुंभ अशा धार्मिक प्रसंगी वागणं गरजेचं आहे. कुंभमेळ्याच्या आयोजकांनी सर्वां सर्वांनी धार्मिक भावना कशी जपली पाहिजे याचंही त्या त्यांना वारंवार सूचना दिल्या पाहिजेत आणि इथून पुढे होणाऱ्या अशा धार्मिक कार्यक्रमाचं नियो नियोजन अगदी काटेकोरपणे के केलं गेलं पाहिजे. गर्दी कितीही जमू त्यावर नियंत्रण ठेवण्याचं कामही तेथील ज्या ज्या ठिकाणी असे कार्यक्रम असतील तेथील प्रशासनानं करणं गरजेचं आहे. एवढीच अपे अपेक्षा आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.